जोपर्यंत पाण्यावरचे तरंग त्या ठिकाणी संत होत नाही तोपर्यंत पाण्यातलं प्रतिबिंब स्वच्छ आपल्या नजरेला पडत नाही. ते जेव्हा तरंग थांबतील तेव्हा आपल्याला बुडातलं दिसायला लागेल, दगडं दिसायला लागतील, मौल्यवान वस्तूसुद्धा दिसायला लागतील आणि मन चकित होत जातं शेवटी नितळ दिसायला लागल्यानंतर. तसंच आपल्या आयुष्याचं आहे. विविध तरंग आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या मनपटलावरती उठत राहतात आणि आपण त्यातच आपली दिनचर्या खर्च करत शेवट गाठतो त्या दिवसाचा. हाती काहीच लागत नाही, ना समाधान, ना चैतन्य, ना आनंद. पण या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर जेव्हा हे विविध तरंग आपल्या मनावरती, मनपटलावरती घोंगावत असतात, रेंगाळत असतात, त्या विचारांचा जर आपण विचार केला, त्या तरंगांचा जर आपण विचार केला, कुणाबद्दल असूया, राग, द्वेष, मत्सर अशा विविध प्रकारांनी ते तरंग उठत असतात आणि आपल्या मनपटलावरती हेलकावे खात असतात. या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर, या सगळ्या बाबींचा चोहोबाजूने विचार केल्यानंतर आपलं मन आपल्याला साक्ष देत राहतं. आपण आपण आपले स्वतः साक्षीदार होत राहतो आणि विचार करत बसतो की आनंद कुठे आहे, आनंद शोधायचा कुठे, मन स्थिर करायचं कसं. परंतु जोपर्यंत हे तरंग स्थिर होत नाहीत तोपर्यंत आपलं मन अंतरंगाला भिडणार नाही आणि जोपर्यंत ते अंतरंगाला भिडणार नाही तोपर्यंत खरा आनंद, या चैतन्याचा आनंद, या सृष्टीचा आनंद, हे नेचर आपल्याला समजणार नाही. पण आपल्याला त्या नेचरसोबत, आपल्याला त्या तरंगांसोबत कुठेतरी बारकाव्यानिशी त्याची निरीक्षणं करावी लागतील आणि एक एक तरंग बाजूला सारत आपल्या मनपटलावर त्याचं राज्य, जे अधिराज्य गाजवत आलंय आतापर्यंत, जे तरंग आतापर्यंत त्या ठिकाणी रेंगाळत आले, त्याला मोडीत काढावं लागेल. आपल्याला कुठेतरी त्यांना बाजूला सावरा त्या ठिकाणी सावरावं लागेल, स्वतःला त्यांना बाजूला सरकावं लागेल आणि नंतर आपल्याला एक नवा आयाम त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्या नितळ पाण्यासारखा संत पाणी झाल्यानंतर जे प्रतिबिंब दिसतं तसं संत मन झाल्यानंतर, निर्विचार अवस्था झाल्यानंतर ही अवस्था प्राप्त करणं अवघड असेल, परंतु अशक्य नाही. पण एक एक विचार आपण बाजूला सारूया, एक एक तरंग बाजूला सारूया आणि या मनाला कुठेतरी विसावा देऊ देऊया. कारण या मनाला जर आपण विसावा दिला नाही तर खऱ्या अर्थानं नवचैतन्य आपल्या जीवनामध्ये फुलणार नाही. आपण अशा विविध तरंगांमध्ये, राग, द्वेष, मत्सर अशा विविध या त्रागामध्ये किती दिवस जगायचं आणि किती दिवस व्यर्थ घालायचे. आपण याला कुठेतरी बाजूला सारूया आणि तो तरंग साधूया.
जो अथांग आहे, जो संथ आहे, ज्यामुळं आपल्या नजरेला एक वेगळी नजर भिडेल आणि एक वेगळा आविष्कार आपल्या जीवनाला आपण जीवनामध्ये पाहायला लागू आणि आपलं जीवन नवचैतन्यानं बहरून यायला लागेल आणि एक नजर आपल्याला प्राप्त होईल. जे तळाशी गेलेले मौल्यवान आहे, जे तळाशी रत्न त्या ठिकाणी आपली वाट बघत आहेत, ते पाहण्याचा योग मात्र निश्चितच मानवी जीवनामध्ये आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. हे विश्वचैतन्याचे या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटू या पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.